शेतकरी नेते रविकांत तुपकर पुन्हा आक्रमक. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर करणार आंदोलन. तुपकर वर्षा निवासस्थानी करणार आंदोलन. निवासी डॉक्टरांचा संप मागे. संरक्षण कायद्यासाठी मुख्यमंत्री केंद्राला लिहिणार पत्र. नाशिकमध्ये विधानसभेच्या जागांमुळे मविआमध्ये रस्सीखेच. काँग्रेसच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष. बदलापूरच्या घटनेनंतर शिक्षण विभागाला जाग. महापालिका शाळांमध्ये पाच हजार सीसीटीव्ही बसवणार. वैतागलेल्या काँग्रेसने उद्धवांना सुनावले, मुख्यमंत्रीपदाचा विषय आमच्यासाठी संपलाय. साहेबांची वळताच पाठ, मनसैनिक भुईसपाट. सचिन भोयर यांना उमेदवारी. मनदीप रोडेंचे कार्यकर्ते चिडले. चंद्रपुरात मनसैनिकांचं आपापसातच खळकट्या. मुसलमान विद्यार्थ्यांकडून देशाभिमानाच्या घोषणा नाही, त्या निंदनीय प्रकाराबाबत नागठाणे बंदची हाक. संबंधितांवर कारवाई करण्याची ग्रामस्थांची मागणी. पैसे देताना बँकांनी कुचराई केल्यास बँकांवर कारवाई करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कोल्हापुरात वक्तव्य. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. धुळ्यातील शिंदखेडामध्ये पावसाची हजेरी. शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले. पिकं खराब होण्याची भीती, शेतकरी चिंतेत.